नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला लिंबूचं लोणचं करायचं आहे आणि लिंबू आपण इथे पाच सहा लिंबू घेतलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतच आहे. लिंबू आहे एक पाच सहा लसणाच्या कापड्या आहेत आणि चार पाच मिरच्या आहेत. तर तुम्हाला मिरच्या अजून जास्त टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकतात. मी लसूण आणि मिरच्या अगदी बेतार म्हणजे जेवढे लिंबू आहे त्याच पद्धतीने तेवढे घेतले. तर लिंबूचे आधी आपण इथे सगळ्यात बारीक अशा फोडी करून घेतल्या, त्याच्यातल्या बिया बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. आणि शक्यतो ह्या लिंबूंमध्ये माझ्या लिंबूंमध्ये एखादीच बी होती आणि ती बी आम्ही इथं लगेच बाजूला काढलेली आहे. तर ह्या हे जे लिंबू होते हे कागदी लिंबू होते आणि त्याचं वरचं जे सात आहे त्याची जी कातडी आहे ती बारीक होती, त्याला कागदी लिंबू असे म्हणतात. तर आपण इथे लिंबूच्या सगळ्या फोडी अशा चिरून घेतलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर आपण इथे हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे. आपण इथे थोडीशी हळद, एक चमचा हळद टाकली, मीठ टाकलं आणि ह्या मिरच्या पण अशा मधून कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटलं तर मिरच्या अजून तुम्ही टाकू शकतात, पण इथे मी चार पाचच मिरच्या टाकलेल्या आहे, कारण आपल्याला बाकीचं अजून टाकायचं आहे त्याच्यामुळे. तर ह्या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपण इथे मिरची, हळद आणि मीठ असं सगळं टाकून घेतलेलं आहे. लिंबू पाच सहा लिंबू होते फक्त, पण मो लिंबू जे होते मोठे मोठे होते, त्याच्या फोडी अशा बारीकच केल्या, कारण मोठा लिंबू असल्यामुळे फोड मस्त मोठीच झालेली आहे. आणि अशा पद्धतीने हळद, मीठ आणि मिरची तर हे असं लावून आणि एक हळद मीठ आणि आपल्याला हळद मीठ लावून आणि हे रात्रभर झाकून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे लोणचं तयार करायचं आहे. हे बघा पूर्ण त्याला छान हळद मीठ लागलेली आहे आणि ते आता आपण तसंच झाकून ठेवणार आहोत. पूर्ण सगळ्या यांना आपण छान हळद मीठ लागलेलं आहे. आणि तुम्हाला वाटलंच तर याच्यात माझ्याकडनं कमी मिरच्या झालेल्या आहेत, तुम्ही अजून चार पाच मिरच्या टाकल्यास तरी चाललं असतं, पण मी इथे कमी माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी तर अशा याच्यात अजून तुम्हाला वाटलं तर मिरचीसुद्धा तुम्ही अजून याच्यात घालू शकतात. म्हणजे पाव किलो मिरचीसुद्धा एवढ्या लिंबूमध्ये बसू शकते. खूप छान लागतं. याची जी मिरचीची जी चव आहे तर ती खूप सुंदर लागते त्याच्यामध्ये लिंबूमध्ये, कारण ती मुरली जाते ना, तर त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपण आता हे रात्रभर असं झाकून ठेवणार आहोत. आता आपण हे एक असं एका ठिकाणी गोळा करून आणि इथे आता आपण इथे हे असंच रात्रभर झाकून ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी आपलं लोणचं. तर इथे लसूण घेतला आहे, लसूण बारीक कांडून घेतले, बारीक कांडण्यापेक्षा तो अर्धवट कांडलेला आहे. आणि इथे एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तर तेल छान तापू देत आहोत आपण, इथे तेल गॅसवर तापू देत आहोत. तापल्यानंतर गॅस बंद करून दिलेला आहे, खाली गॅस बंद केलेला होता. आणि आता आपण याच्यामध्ये लसूण टाकला. तेल छान कडकडीत तापलेलं होतं, तर तेल कडकडीत तापलेलं होतं आणि त्याच्यात आपण हा अर्धवट कांडलेला लसूण टाकलेला आहे. बघा, याच्यात आपण असा अर्धवट कांडलेला हा लसूण आपला त्याच्यात त्या तेलामध्ये असा आपण तळून घेणार आहोत. असा तळल्याने त्याची टेस्ट छान येते. बघा, अशा पद्धतीने आपण हा लसूण छान होत आहे त्याच्यामध्ये तेलामध्ये. आणि आपण तेलाचा वापर अगदी थोडा कमी तेल, कमी म्हणजे एक चम मोठा चमचा तेल वापरलेला आहे. आपला छान असा लसूण तळला गेलेला आहे. आणि इथे आपण बेडेकरचा लोणचे मसाला घेतलेला आहे. तर हा बेडेकरचा लोणचं मसाला घ्या, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कमी जास्त करता येतो. आणि तो कमी आपलं तेल जे होतं ते आपण खाली उतरून कोमट झालेलं होतं, तर त्याच्यात आपण एक चमचा बेडेकरचा तो मसाला टाकलेला आहे आणि आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा, हे लिंबूच्या फोडी आपण इथे रात्रभर किती छान अशा झालेल्या आहेत, त्यांना पूर्ण रस सुचलेला आहे आणि अशा मऊ झालेल्या आहेत. तर आता आपल्याला हे जो आपण जे तयार केलेलं होतं ते टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर तुमच्याला बेडेकरचा लन लोणचा मसाला नसेल तुमच्याकडे तर लाल तिखट लाल तिखट घ्या तुम्ही थोडंसं, त्याच्यामध्ये राई डाळ घ्या, थोडी बडीशोप घ्या. तर आपण ह्या ठिकाणी गूळ घेतलेला आहे आणि त्याच याच्यात आपण गूळ घेतलेला आहे. दोन चमचे इथे गूळ घेतला आहे, गूळ पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला गोड तिखट आंबट असं करायचं आहे. तर गूळ पावडर घेतलेली आहे आणि त्याला एक थोडा एक छोटा अर्धा एक चमचा तेल टाकलेला आहे आणि आपण तो गूळ असा छान पगळून घेणार आहोत. म्हणजे फक्त आपण तिथे थोडं एक मिनटं गरम करणार आहोत. गूळ गूळ पावडर असल्यामुळे ती लगेच गरम होणार आहे. असं थोडंसं तेल टाकून आणि आपण ती अशी हे करून घेणार आहोत. आणि आपल्या त्याच पातेल्यामध्ये आपण त्यांनी गूळ पावडर हे करून घेतलेली आहे.
हे बघा, गूळ पावडर छान अशी बगळून जात आहे. तर मी तुम्हाला सांगणार होती की काय, जर तुमच्याकडे बेडेकरचा मसाला नसेल तर तुम्ही थोडी छोटी चमच राई डाळ घ्या, लाल तिखट घ्या, बडीशोप घ्या, मेथी दाणे घ्या, बस एवढं जरी घेतलं तरी तुमचा मसाला तयार होईल. तर बघा, आणि हिंग घ्या. तर आता ह्या बेडेकरच्या मसेल मसाल्यामध्ये सगळं असतं, हिंग असतो, सगळं असतं, त्याच्यामुळे मी त्याच्यात काही टाकलं नाही. तर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. पण बघा, इन्स्टंट अगदी छान आणि आपल्याला लगेच खाण्यासारखं हे लोणचं तयार होतं. हे बघा, असं पद्धतीने या ठिकाणी. आणि आपण ते गुळाच्या याच्यामध्ये आपण थोडं हलवून घेणार आहोत आणि छान असं हलवल्यानंतर बघा किती सुंदर असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी लोणचे लिंबूच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की कसे वाटलं हे लिंबूचं लोणचं. तुम्हाला जर माझं हे लोणचं आवडलं असेल लिंबूचं तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.